पणदूर घोडगे राज्य मार्गावरील भडगाव खुर्द येथे वर्षभरापूर्वी संरक्षक भिंतीलगत रस्ता खचल्याने भगदाड पडले आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून डांबराचे 10 ते 12 रिकामे बॅरेल उभे ठेवून धोकादायक सिग्नल बनवले आहेत. त्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी अरुंद झाला असून अपघातास आमंत्रण देणारा ठरत असून मृत्यूचा सापळा बनला आहे. एक वर्ष उलटून देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने भगदाड पडलेल्या या रस्त्याची डागडुजीकडे दुर्लक्ष केले आहे. रस्त्यावरील जीवघेणी वळणे आणि संरक्षक भिंत धोकादायक ठरत आहे. पावसाळा सुरू झाला तरी उपाययोजना न केल्यामुळे वाहनधारक आणि प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होत आहे. एखादा जीवघेणा अपघात घडल्यास सुशेगात असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार का, असा संतप्त सवाल वाहनधारक आणि ग्रामस्थ विचारत आहेत. कणकवली आणि कुडाळ तालुक्यातील विद्यार्थी, कामगार वर्ग, रुग्ण, वाहनधारक, प्रवासी कामानिमित्त या मार्गावरून प्रवास करतात. रोज शेकडो वाहनधारक, प्रवासी पणदूर घोडगे राज्यमार्गावरून ये जा करतात. पणदूर घोडगे राज्यमार्गावर दुतर्फा वाढलेली झाडी, रस्त्यावरून वाहणारे पाणी, बुजलेली गटारे, चोंदलेल्या मोऱ्यांची साफसफाई केल्यास राज्यमार्ग वाहतुकीसाठी निर्धोक बनणार आहे. यामुळे या रस्त्याची तातडीने दुरुस्ती होणे आवश्यक आहे. पणदूर घोडगे राज्यमार्गावर ठिकठिकाणी साईडपट्टी खचलेली आहे. त्या धोकादायक ठिकाणी दगड ठेवून मलमपट्टी केली आहे.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. मी आता आहे पणदूर घोडगे राज्य महामार्गावरती आणि कुडाळ तालुक्यातील भडगाव याच ठिकाणी ही इथे संरक्षण भिंत घालण्यात आलेली आहे आणि या संरक्षण भिंतीच्या इथे जो भराव टाकलेला आहे त्या भरावाकडे तर हा भाग आहे, असा एक चर पडलेला आहे आणि या चर धोकादायक आहे आणि हा चर गेली एक वर्ष झालं आणि हे इथे चर हा पडलेला आहे. याच ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने डांबरची बॅरल जी आहे ती इथे या रस्त्यावरती धोकादायक असल्यामुळे रस्ता ठेवलेली आहे. याला एक वर्ष उलटलेलं आहे आणि आपण जर पाहिलं असाल तर हा पणदूर घोडगे राज्य महामार्ग आहे आणि याच ठिकाणी एकेरी वाहतूक सध्या सुरू आहे. समोरासमोर जर वाहनं जर आली तर इथे अपघात होऊ शकतो. आपण पाहू शकताय रस्त्यावरती कशी प्रकारे बुरशी आहे, इथे अपघात होऊ शकतो. इथे या पाण्याचा सुद्धा निचरा केला जात नाही आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने हे जे बॅरल लावलेले आहेत हे बॅरल धोकादायक आहेत. इथे गणेश चतुर्थीच्या पूर्वी हे बॅनर हटवून इथला जो रस्ता आहे तो निर्धोक करावा अशी जी मागणी आहे ती ग्रामस्थांमधून केली जात आहे. या मार्गावरती दिवसाला शेकडोच्या संख्येने वाहतूक असते, मोठ्या संख्येने राज्य महामार्ग आहे हा, त्यामुळे शाळकरी विद्यार्थी सुद्धा ये जा करत असतात. त्यामुळे हा रस्ता सुरक्षित व्हावा अशी जी मागणी आहे ती ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे. कॅमेरामन तुळशीदास कुडतडकरसह विराज गोसावी, कुडाळ भडगाव.
पणदूर घोडगे राज्यमार्गावरील भडगाव खुर्द रस्त्यावर उभे करून ठेवलेले ते धोकादायक डांबराचे बॅरेल काढून रस्त्याची डागडुजी करून वाहतुकीस अरुंद ठरलेला रस्ता सुरळीत करावा, अशी मागणी वाहनधारक आणि प्रवासी वर्गामधून जोर धरत आहे.
खड्डे त्याका रस्ते खड्ड्यासाठी सर्व रस्त्याची वाट लागलेली आहे. प्रवाशांका असं खूप ते गाडीपासून त्रास खूप होत असा आणि काही सोबत झाडी संपूर्ण झाड रस्ते गटार कधी दिसत नाही रस्तो आणि आणि गटार कधी आहे काय समजत नाही. ते मराठी सगळ्यांनी चॉकअप झालेले आहेत.
बोला.
या रस्त्यावर येणाऱ्या पाण्यामुळे अपघात होण्याची शक्यता झालेली ह्याच्या पूर्वीची सुद्धा अनुभव असत, त्याच्यामुळे ती काही व्यवस्था बघावी.
हां, म्हणा.
पणदूर घोडगे राजमार्ग त्या रस्त्यावरती तो राजमार्ग असून त्याच्यावर जे खड्डे आणि खड्ड्यांचं साम्राज्य, अधिक रस्त्यावर येणारं पाणी, मोऱ्या वगैरे चॉकअप झालेले आहेत आणि गटार कुठं दिसतच नाही.
असं
त्यामुळे अशी रस्त्याची दुरावस्था आहे.